नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण माहिती घेणार आहोत सिडकोकडून जी नवीनच लॉटरी अनाऊन्स झाली आहे, जी की गोपाळकलेच्या मुहूर्तावर सिडकोने अनाऊन्स केली आहे आणि त्यामध्ये खारघर, कळंबोली आणि घणसोली सारख्या एरियांचा याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. या लॉटरीबद्दल आपण आधीच एक व्हिडिओ अपलोड केला होता या लॉटरीची पूर्वतयारी करण्यासाठी, म्हणजे डॉक्युमेंटची तुम्ही व्यवस्था करण्यासाठी. आणि जसं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितले होती त्याप्रमाणे सत्तावीस ऑगस्टला ही सिडकोकडून ही लॉटरी अनाऊन्स झाली आहे. आणि त्याचमुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या लॉटरीमध्ये एक्झॅक्टली घरांच्या किमती किती असणार आहेत, घरांचा Carpet Area किती असणार आहे आणि ही घरे कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे असतील आणि उत्पन्न गटाचा जो क्रायटेरिया असतो म्हणजे किती उत्पन्न हे कोणत्या कॅटेगरीमध्ये येते, त्याचबरोबर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला किंवा I T R हे कोणत्या वर्षाचं दाखवावे लागेल, कोणत्या website वरती जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरता येईल आणि या लॉटरीमध्ये आपल्याला अप्लाय करण्यासाठी किती फीज लागेल, त्याचबरोबर किती E M D amount असणार आहे, यासारख्या अशा अनेक प्रश्न जे की या लॉटरीशी निगडीत आहेत, या सर्वच गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. आणि यासाठी आपण सिडकोच्या ऑफिशियल website लाही व्हिजिट करणार आहोत आणि त्याचबरोबर सिडकोचे जे ऑफिशियल जे बुकलेट आहेत या लॉटरीसाठी तेही आपण रेफर करणार आहोत आणि आपण बघणार आहोत ही सर्व माहिती. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करूया आणि पाहूया ही सर्व माहिती. तर मित्रांनो, या लॉटरीमध्ये जर आपण बघितलं तर या सिडकोची जी घरे आहेत ही दोन स्कीममध्ये डिवाइड केली आहेत आणि ही अशा प्रकारे डिवाइड केली आहेत की तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती Ghansoli, Kalamboli आणि खारघर नोडमधील जर आपण बघितलं तर दोनशे तेरा सदनिका म्हणजेच दोनशे तेरा फ्लॅट्स हे अवेलेबल केले आहेत. आणि याचप्रमाणे जर आपण दुसरी स्कीम बघितली तर त्याच्यामध्ये वेलीशिल्प, स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सारख्या प्रोजेक्टचा समाविष्ट केलेला आहे याच्यामध्ये. आणि ह्याची टोटल जी आहे ही सिक्स एटी नाईन म्हणजे सहाशे एकोणनव्वद घरांचा याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. तर आपण दोन्ही लॉटरीची जी स्कीम आहे त्यामध्ये आपण जाऊन बघूया की कशा प्रकारे उत्पन्नाचे गट हे डिवाइड केलेले आहेत आणि कशा प्रकारे या किमती असणार आहेत या घरांच्या, या सर्व गोष्टी आपण बघूया या बुकलेटद्वारे. आणि सुरुवात करूया आपण सिडकोच्या ज्या Ghansoli, Kalamboli आणि खारघर नोडमधील जे दोनशे तेरा सदनिका म्हणजेच फ्लॅट्स आहेत त्याच्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, या लॉटरीमध्ये जी अनाउन्समेंट झाली होती ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला ही लॉटरी अनाऊन्स झाली आहे आणि याचबरोबर याच्यासाठी ऑनलाईन अर्जाची नोंदणी सुरू झाली आहे, म्हणजे तुम्ही आता अप्लाय करायला सुरुवात करू शकतात. आणि त्याचप्रमाणे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला या अर्जाची नोंदणी समाप्ती होणार आहे, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकत नाही आणि त्याप्रमाणे तुम्ही अप्लाय करू शकत नाही या लॉटरीसाठी. आणि त्याचप्रमाणे जर आपण बघितली तर या सोडतीची स्वीकृत अर्जदारांची अंतिम यादीची प्रसिद्धी म्हणजे जे जे लोक अप्लाय करणार त्याच्यामध्ये जे लोकांची सक्सेसफुली सबमिट होणार ॲप्लिकेशन त्यांची एक यादी डिक्लेअर होते, ती यादी ही सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला डिक्लेअर झालेली आपल्याला दिसेल. आणि याचप्रमाणे सोडतीमध्ये जे यशस्वी होणार म्हणजे जे विनर असणार त्यांची जी यादी आहे, त्यांची जी लिस्ट आहे ते दहा ऑक्टोबरला जाहीर झालेली आपल्याला दिसेल. आणि याचप्रमाणे आपण पुढे माहिती बघूया. आणि जर आपण पुढे जाऊन बघितलं तर या लॉटरीमध्ये जे विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या बाकीच्या सदनिका आहेत त्यांना कशा कॅटेगरीमध्ये डिवाइड केले आहेत ते आपल्याला इकडे स्क्रीनवरती दिसतंय. आणि तुम्ही बघू शकता की या योजनेमध्ये जे घनसोलीचा जो एरिया आहे तो प्लॉट नंबर दोन आणि सेक्टर दहा मध्ये असणार आहे. आणि त्याचप्रमाणे जो खारघरचा जो आहे तो प्लॉट नंबर वन सेक्टर चाळीस मध्ये असणार आहे आणि कळंबोलीचा सेक्टर पंधरा मध्ये प्लॉट नंबर नऊ असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर आपण अजून इनडेप्थ बघितलं तर घनसोलीमध्ये फक्त दोनच घरं आहेत. एक ई डब्ल्यू एससाठी आहे म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांसाठी आणि एक सर्वसाधारण प्रवर्गासाठी. आणि याचप्रमाणे जर आपण खारघरमध्ये बघितलं तर खारघरमध्ये हे सर्वसाधारणसाठी वन फॉर्टी थ्री घरे आहेत आणि ई डब्ल्यू एससाठी थर्टी वन घरे आहेत. आणि कळंबोलीमध्ये जर आपण बघितलं तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सहा घरे आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी एकतीस घरे असणार आहेत. आणि याचप्रमाणे जर या सर्वांची टोटल घरे आपण बघितली तर दोनशे तेरा ही घरे टोटल आहेत. आणि जसं की मी तुम्हाला म्हणालो की उत्पन्नाचा जो क्रायटेरिया आहे तेही आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकतात की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजेच या घटकामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे बेनिफिट्सही मिळतात आणि त्यासाठी इलिजिबल कोण असतं तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये म्हणजेच कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे सहा लाखापर्यंत असले पाहिजे, सहा लाखापेक्षा जास्त असता कामा नये. आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न म्हणजे लग्न झाले असल्यास पती आणि पत्नीचं उत्पन्न आणि जर लग्न झाले नसेल तर मग इंडिव्हिज्युअल उत्पन्न हे काउंट होते त्या सहा लाखांपर्यंतच्या अमाऊंटमध्ये. आणि याचप्रमाणे जर आपण दुसऱ्या कॅटेगरीचं बघितलं तर सर्वसाधारण कॅटेगरीसाठी जर तुम्ही बघाल तर सर्वसाधारण प्रवर्गाकरिता वार्षिक उत्पन्न हे सहा लाखांपेक्षा अधिक असावे, म्हणजे ई डब्ल्यू एस हे सहा लाखाच्या खालती उत्पन्न असणाऱ्यांसाठी असणार आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गामध्ये हे सहा लाखांपेक्षा जे जास्त असणार आहेत त्यांचा समाविष्ट होणार आहे. आणि त्याचप्रमाणे या लॉटरीमध्ये तुम्हाला दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसचा जो फायनान्शियल इयर आहे त्या दरम्यान तुमचं जे आर्थिक उत्पन्न असणार आहे ते तुम्हाला दाखवायचे आहे. म्हणजे या वर्षाबद्दल तुम्हाला तुमचा I T R किंवा तुमचा उत्पन्नाचा दाखला असणार आहे तो तुम्हाला तिकडे अप्लाय करताना सबमिट करावा लागणार आहे. आणि याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही पुढे इथे बघू शकतात की जी ऑफिशियल website आहे अप्लाय करण्यासाठी ती website अशी आहे की lottery dot CIDCO India dot com. तुम्हाला अप्लाय करताना खात्री करून घ्यायची आहे की तुम्ही ह्याच website वरती व्हिजिट करून तुमचे प्रोसेस करत आहात, कारण की सध्या म्हाडाच्या लॉटरीमध्ये आपण बघितलं तर एक फेक website आली होती आणि त्याच्यामुळे बरेच लोकांनी आपले फायनान्शियल लॉस झाले होते. त्याच्यामुळे तुम्ही अशा कोणत्या गोष्टीला बळी पडू नका आणि फक्त आणि फक्त याच ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊनच सिडकोच्या लॉटरीमध्ये अप्लाय करा. आणि यापुढे जाऊन जर आपण बघितलं तर आपल्याला इकडे दिसतंय की इकडे आपल्याला कितीही ई एम डी अमाऊंट भरायची आहे. आणि जर आपण बघू शकता की जे एक्स्ट्रा जे अर्ज शुल्क आहे म्हणजे ऍप्लिकेशन फीज आहे ही टू नाईन्टी फाय रुपीज आहे, त्याच्यामध्ये two fifty rupees plus G S टीचे फॉर्टी फाय रुपीज असे टू नाईन्टी फाय रुपीजचे हे विना परतावा म्हणजेच नॉन रिफंडेबल पैसे असणार ते टू नाईन्टी फाय रुपीज हे ऍप्लिकेशन फीज. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला अनामत रक्कम म्हणजेच ई एम डी अमाऊंट भरायची असते आणि ती जर ई डब्ल्यू एस साठी असेल तर तुम्हाला सेव्हन्टी फाय थाउजंड म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये भरायचे आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी तुम्हाला दीड लाख रुपयापर्यंतची अमाऊंट आपल्याला भरायची आहे. आणि ही पेमेंट तुम्ही net banking, R T G S, N E F T किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डचा वापर करून सुद्धा पेमेंट तुम्ही करू शकता. आणि मित्रांनो या चार्टमध्ये तुम्ही बघू शकतात की जी ई डब्ल्यू एस मध्ये जी घरं असणार आहेत ती कोणत्या कोणत्या कास्टसाठी किती किती घरं असणार आहेत आणि याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कास्टमध्ये तुम्हाला कळेल की कोणत्या कास्टमध्ये किती घरंही अवेलेबल असणार आहेत आणि त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. ही सेक्टर वाईज इकडे तुम्ही बघू शकता, इकडे घणसोलीचं एकच घर आहे तिथे, कारण की एक घर ई डब्ल्यू एस मध्ये आहे आणि एक घर हे जनरल कॅटेगरीमध्ये. आणि त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एसमध्ये जी खारघरमध्ये किती घरं आहेत आणि कळंबोलीमध्ये किती घरं आणि कोणत्या कास्टसाठी हे तुम्हाला या चार्टमधून कळून जाईल. आणि याचप्रमाणे आपण जर पुढे जाऊन बघितलं तर याच लॉटरीची सर्वसाधारण प्रवर्गामधील जी घरं आहेत ती कोणत्या कास्टसाठी किती घरं ही असणार आहेत ही आपल्याला या चार्टमधून समजून येईल. आणि मित्रांनो, या टेबलमध्ये आपल्याला क्लिअरली समजू शकतो की त्याचा Carpet Area किती असणार आहे या फ्लॅटचा आणि यांची किंमत किती असणार आहे. तर आपण बघू शकतात की जे घनसोलीमध्ये जो सेक्टर दहा प्लॉट नंबर दोन मध्ये जी घरं असणार आहेत त्यामध्ये जसं आपण मगाशी बघितलं की ई डब्ल्यू एस साठी एक घर आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी पण एकच घर आहे. त्याच्यामध्ये जे ई डब्ल्यू एस साठी आहे त्याचा Carpet Area हा twenty five point eighty one चौरस मीटर हा असणार आहे आणि त्याची किंमत ही twenty six lakh nine thousand four twenty rupees असणार आहे. आणि त्याचप्रमाणे जे सर्वसाधारण प्रवर्गासाठी twenty nine point eighty two चौरस मीटर असणार आणि त्याची Price असणार आहे ही thirty six lakh seventy two thousand आणि five hundred and five rupees. आणि ही अंदाजे किंमत असते अप्रॉक्स, म्हणजेच थोडेफार याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, जास्त मेजर याच्यामध्ये चेंज होत नाही. त्यामुळे ही जी Price दिली आहे आपल्याला त्याच्याच आसपासची Price ही बघायला मिळणार आहे. आणि जर आपण पुढे बघितलं तर सेक्टर फोर्टी प्लॉट नंबर एक खारघरमध्ये जर आपण बघितलं तर जो ई डब्ल्यू एसमध्ये जर आपण बघितलं तर twenty five point eighty one square मीटरचा Carpet Area असणार आहे. जर आपण एक गोष्ट कॉमन बघितली तर twenty five point eighty one square meter हे तिन्ही जागी हे ई डब्ल्यू एससाठी हा सेम Carpet Area आहे. आणि जी Price बघितली तर प्राइसमध्ये आपल्याला फक्त डिफरन्स दिसतोय. जो घनसोलीची जी Price आहे त्याच्यापेक्षा आपल्याला जो खारघरची Price आहे ती काही हजारांनी आपल्याला जास्त दिसते आणि जर सव्वीस लाख फोर्टी नाईन थाउजंडची Price असणार आहे. आणि कळंबोलीमध्ये ई डब्ल्यू एस तुम्ही बघाल तर सव्वीस लाख बत्तीस हजाराची Price असणार आहे. आणि सेम खारघरमध्ये जर आपण जनरल कॅटेगरीचे बघितली तर thirty seven lakh ninety five thousand असणार आहे. आणि सेम जर कळंबोलीमध्ये आपण बघितली तर जनरल कॅटेगरीमध्ये thirty seven lakh forty seven thousand अशी अमाऊंट आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि जसं आपण आता डिस्कस केलं त्याचप्रमाणे इकडे नोटही दिली आहे की वरील जी किंमत आहे ही तात्पुरत्या स्वरूपात असून ह्याच्यामध्ये थोडेफार चेंजेसही नंतर होऊ शकतात, बट मोस्टली याच्यामध्ये काही जास्त चेंजेस होत नाहीत, खूपच मायनर चेंजेस हे आपल्याला झालेले असतील तर बघायला भेटू शकतात. आणि मित्रांनो, हे झालं सिडकोची जी दोनशे तेरा घरं आहेत जी या लॉटरीमध्ये त्याबद्दल आपण बघितली. आता आपण पुढे जाऊन बघूया जी सिडकोची जी सिक्स एटी नाईन घरे आहेत आणि या तीन मोठ्या प्रोजेक्टमध्ये त्या घरांचा समावेश केलेला आहे, तर ती घरं कशी आहेत आणि त्या घरांची Price कशी आहे आणि त्याचबरोबर तिथे आपल्याला उत्पन्न गट कशा प्रकारे डिवाइड केले आहेत या सर्व गोष्टी आपण या बुकलेटमध्ये आपण बघू शकतो. आणि तुम्ही सुरुवातीला डेट बघू शकतात, ते सेम डेट आपल्याला त्याच लॉटरीप्रमाणे असणार आहेत, कारण की या दोन्ही लॉटरीची स्कीम ही एकत्रच लॉन्च झाली आहे आणि एकच डेट असणार, त्याच्यामुळे सत्तावीस तारीखला ही स्टार्ट होते आणि पंचवीस सप्टेंबरला ही एंड होणार आहे. सेम आपण बघू शकतात या लॉटरीचे विनर डिक्लेरेशन हे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसलाच असणार आहे. आणि याचप्रमाणे जर आपण याच्यामध्ये जर डिटेलमध्ये बघितलं की ही घरं कशा प्रकारे डिवाइड केली आहेत तर तुम्ही बघू शकता खारघरमध्ये जो स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना आहे ही सेक्टर छत्तीस मध्ये आहे, त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस मध्ये ही फोर्टी टू घरं असणार आहेत, अल्प उत्पन्न गटामध्ये थ्री फिफ्टी नाईन घरं असणार आहेत. आणि त्याचप्रमाणे वेलीशिल्प गृहनिर्माण योजना जी सेक्टर थर्टी सिक्स खारघरमध्येच आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघाल तर त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस ची घरे नाही आहेत आणि फक्त आणि फक्त एम आय जी आणि एच आय जी म्हणजे मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट याच गटांचा त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तर एम आय जी मध्ये ही एकशे अठरा घरं असणार आहेत आणि त्याचबरोबर एच आय जी आहे त्याच्यामध्ये वन थर्टी सिक्स घरंही असणार आहेत. आणि जर आपण हे वास्तुविहार गृहनिर्माण योजनेमध्ये जर आपण बघितलं तर सेक्टर सोळा आणि सेक्टर सतरा खारघरमध्ये आपल्याला ही घरं बघता येणार आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघू शकतो की आपण इकडे एम आय जी आणि उच्च उत्पन्न गटामध्ये इकडेही समाविष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण एम आय जीमध्ये बघितले तर दहा घरं आहेत आणि उच्च उत्पन्न गटामध्येही चोवीस घरं आहेत. आणि अशा प्रकारे ही टोटल घरं जी असणार आहेत ती सिक्स एटी नाईन घरं ही टोटल आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि जसं आपण मगाशी बघितलं तसं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस साठी उत्पन्नाची वार्षिक मर्यादा ही सहा लाख रुपयापर्यंतची असते. आणि त्याचप्रमाणे जर अल्प उत्पन्न गटाकरता बघितलं तर वार्षिक उत्पन्न हे सहा ते नऊ लाखापर्यंत असले पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जर मध्यम उत्पन्न गटासाठी बघितली वर्षाचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे नऊ ते बारा लाखापर्यंत असले पाहिजे. आणि याचप्रमाणे आपण पुढे जर अजून गेलो तर आपल्याला दिसतं की ते उच्च उत्पन्न गटाची मर्यादा ही बारा लाखांपेक्षा अधिक जे पण अमाऊंट तुमची जे इन्कम असणार आहे त्याचा सगळ्यांचा समाविष्ट हा उच्च उत्पन्न गटामध्ये होतो. जर तुमचं उत्पन्न हे बारा लाखांपेक्षा जास्त असेल तर जसं आपण या चार्टमध्ये बघितलं तसं तुम्ही उच्च उत्पन्न गटामध्ये येणाऱ्या कॅटेगरीजसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो, या स्कीममध्ये अप्लाय करण्यासाठीही अर्ज शुल्क म्हणजे जे ॲप्लिकेशन फीज आहे ती same two ninety five rupees आहे. बट इकडे तुम्हाला बघायला मिळेल की जी अनामत रक्कम म्हणजे जी ई एम डी अमाऊंट आहे ह्याच्यामध्ये थोडीशी वाढ झालेली दिसते, कारण की इकडे आपल्याला अजून बाकीचे उत्पन्न गटाचा इकडे समाविष्ट झालेला दिसतोय. ई डब्ल्यू एस साठी सेम अमाऊंट आहे सेव्हन्टी फाय थाउजंड. अल्प उत्पन्न गटासाठी बघाल तर दीड लाख रुपयाची जी अनामत रक्कम असणार आहे. आणि त्याचप्रमाणे मध्यम उत्पन्न गट जे आहे त्यासाठी पाच लाख रुपयाची अनामत रक्कम असणार आहे. आणि उच्च उत्पन्न गटासाठी दहा लाख रुपयाची अनामत रक्कम म्हणजेच ई एम डी अमाऊंट असणार आहे. ही अमाऊंट ही रिफंडेबल असते. जर तुम्हाला जर घर लागलं नाही, तुम्ही त्यामध्ये विनर ठरला नाही तर तुम्हालाही काही दिवसांमध्येच ही अमाऊंट ही त्याच सोर्स अकाउंटमध्ये पुन्हा रिफंड होऊन जाते. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकतात की जे स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना आहे त्याच्यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती घरं ही अवेलेबल असणार आहेत. तुम्हाला इकडे जनरल पब्लिकसाठी जशी इकडे ई डब्ल्यू एस मध्ये बावीस घरं आहेत, अल्प उत्पन्न गटासाठी वन नाईन्टी फाय आहेत. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमची जी पण कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीमध्ये किती घरं आहेत आणि त्या हिशोबाने तुम्ही या लॉटरीसाठी अप्लाय करू शकतात. आणि सिमिलरली जर वास्तुविहार सेलिब्रेशनमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इकडे सेम आपल्याला बघायला मिळतं जे मध्यम उत्पन्न गटासाठी आणि उच्च उत्पन्न गटासाठी कोणत्या कॅटेगरीमध्ये किती घरं असणार आहेत. जसं इकडे सर्वसाधारण गट म्हणजे जनरल पब्लिकसाठी चार घरं ही एम आय जीसाठी आहेत आणि एच I जीसाठी ही सहा घरं असणार आहेत. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला बाकीचे कास्टचेही बायफर्गेशन दिसतं इथे. आणि सेम तशाच प्रकारे तुम्हाला ही जे व्हॅली शिल्प गृहनिर्माण योजना आहे त्याचाही तुम्हाला इकडे चार्ट दिसतोय. आणि याप्रमाणे तुमच्या कॅटेगरीमध्ये किती घरं अवेलेबल आहेत हे तुम्ही बघू शकतात. आणि मित्रांनो, या टेबलमध्ये आपण बघू शकतात की इकडे Carpet Area किती असणार आहे घरांचा आणि त्यांची अंदाजे विक्री किंमत किती असणार आहे. तर सुरुवातीला आपण जी खारघरमध्ये सेक्टर थर्टी सिक्स मध्ये तर स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजनेमध्ये जर आपण बघितलं तर ई डब्ल्यू एस साठी twenty eight point sixty three चौरस मीटरचा Carpet Area असणार आहे. त्याचबरोबर थर्टी सेव्हन लॅक ही अशी Price असणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपण अल्प उत्पन्न गटामध्ये बघितलं तर thirty four point thirty six square मीटरचा Carpet Area असणार आहे आणि याची प्राइस ही forty six lakh forty eight thousand पर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि यापुढे जाऊन जर आपण बघितलं तर वास्तुविहारचे सेलिब्रेशन गृहनिर्माण योजना आहे, सेक्टर सोळा आणि सतरा खारघरमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटामध्ये जर आपण Carpet Area बघितला तर फोर्टी थ्री पॉईंट सिक्स चौरस मीटरचा Carpet Area असणार आहे. त्याचबरोबर उच्च उत्पन्न गटासाठी seventy nine point eighteen square मीटरचा Carpet Area असणार आहे. बट जसं इकडे Carpet Area वाढतोय तुम्हाला इकडे खालती किमतीही वाढलेल्या दिसतील. इकडे जर आपण एम आय जीसाठी बघितलं तर इकडे सहासष्ट लाखाची म्हणजे सिक्स्टी सिक्स लॅक ही प्राइस असणार आहे आणि उच्च उत्पन्न गटासाठी एक करोड तेरा लाख त्र्याण्णव हजार म्हणजेच one crore thirteen lakh ninety three thousand अशी अमाऊंट आपल्याला बघायला मिळते इकडे. आणि जी व्हॅली शिल्प गृहनिर्माण योजना आहे जी सेक्टर थर्टी सिक्स खारघरमध्येच आहे, त्याच्यामध्ये फक्त एम आय जी आणि उच्च उत्पन्न गटाचा समाविष्ट केलेला आहे. याच्यामध्ये जर आपण Carpet Area बघितला तर fifty six point sixty one square मीटरचा Carpet Area आहे आणि उच्च उत्पन्न गटासाठी ninety five point eighteen square मीटरचा Carpet Area आहे. म्हणजे इकडे तुम्ही Price बघू शकतात की Price ही प्रचंड अशी महाग आपल्याला बघायला मिळते. यामध्ये एम आय जीसाठी एक करोड सात लाख सव्वीस हजाराची आपल्याला Price बघायला मिळते आणि उच्च उत्पन्न गटासाठी दोन करोड पाच लाख पाच हजार रुपयापर्यंतची आपल्याला Price मिळते. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं सिडकोच्या लॉटरीबद्दलची सर्व माहिती आणि याच्यामध्ये आपण सिडकोची जी घरांची Price आहेत त्याही बघितल्या आणि यामध्ये आपल्याला दिसतंय की घरांच्या Price या पार दोन करोड पर्यंत पोहोचल्या आहेत. आणि सर्वात मोठा प्रश्न हा येतो की ज्या माणसाकडे दोन करोड एवढी मोठी अमाऊंट असणारे घर घ्यायला तो माणूस सिडकोच्या स्कीममध्ये काय अप्लाय करेल? सिडकोचे जे मेन उद्दिष्ट होते, जे गरिबांपर्यंत स्वतःचे असे हक्काचे घर असावे, मला वाटतं सिडको हे मेन उद्दिष्टच विसरून गेले आहे. कारण की त्यांची जी Price जे आता आमच्या लॉटरीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत त्यानुसार मला तरी वाटत नाही की आपल्या महाराष्ट्रातल्या गरिबांना तशी काही घरे जी आहेत ती अफोर्ड करता येतील सगळ्यांसाठी. आणि ह्या स्कीम ज्या असतात या सर्वसमावेशक असल्या पाहिजे आणि सर्वांना त्याचा लाभ घेता यावा. आणि याचनुसार सिडकोने घरांच्या किमतीबद्दल थोडा फेरविचार करून सर्वसमावेशक असा किमती डिसाईड करायला पाहिजे. आणि मित्रांनो, याचबरोबर जर अजून काही अपडेट्स असतील या लॉटरीबद्दलचे तर नक्कीच आपण ते येणाऱ्या नवीन व्हिडिओजद्वारे तुम्हाला कळवू. आणि ते व्हिडिओज तुम्ही बघण्यासाठी नक्की चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओज आहेत त्याची नोटिफिकेशनही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, याचबरोबर जर माझ्याकडून या व्हिडिओमध्ये काही माहिती द्यायची राहिली असेल किंवा काही स्किप झालं असेल आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील याबद्दल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपण त्याच्यावरही चर्चा करू शकतो आणि ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचवू शकतो. आणि मित्रांनो, याचबरोबर थांबूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी नवीन आणि युजफुल माहितीबरोबर. धन्यवाद.